नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनोने मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती दोन हजार सतरा व दोन हजार बावीस याची सद्यस्थिती काय आहे याविषयी माहिती पाहू. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून दहा जून दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध पत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये काय माहिती दिलेली आहे हे आपण सुरुवातीला पाहू. बघा, सुरुवातीचा एक नंबरचा जो एक नंबरची जी सूचना आहे यामध्ये काय दिलेलं आहे बघा. पवित्र पोर्टलमार्फत राबविण्यात येणाऱ्या पदभरतीसाठी पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या प्रक्रियेवर प्रभाव पडून आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होईल अशी कोणतीही कृती घडणार नाही याबाबत खबरदारी घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत शाळेतील शिक्षक पदभरतीबाबतची प्रक्रिया राबविण्यास आज मान्यता प्राप्त झालेली आहे. बघा, शासनाने व प्रशासनाने निवडणूक आयोगाकडे शिक्षक पदभरतीचे कार्यवाही करण्यासाठी परवानगी मागितलेली होती आणि निवडणूक आयोगाने शिक्षक पदभरती राबविण्यास परवानगी दिलेली आहे. मात्र त्यांनी एक अट टाकलेली आहे की सध्या जी मुंबई, कोकण व नाशिक शिक्षक व पद पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे आणि त्याची सध्या आचारसंहिता लागू आहे, या आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही ही अट ठेवून शिक्षक पदभरती राबविण्यास निवडणूक आयोगाने परवानगी दिलेली आहे. आणि यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची शिक्षक पदभरतीची प्रक्रिया पूर्ण करण्यास त्यांनी परमिशन दिलेली आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे कोणत्या, तर जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळे यामधील या शाळांमधील शिक्षक पदभरती करण्यास निवडणूक आयोगाने परवानगी दिलेली आहे. बघा, यामध्ये विथ इंटरव्ह्यूमध्ये ज्या खाजगी संस्था आहेत यांचा उल्लेख करण्यात आलेला नाही. बघा, दोन नंबरचा पॉईंट काय आहे, दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या गुणवत्ता यादीतील उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीबाबतची कार्यवाही संबंधित व्यवस् व्यवस्थापनांना पूर्ण करता येईल. बघा, कोकण, नाशिक व मुंबई पदवीधर मतदारसंघातील ज्या ठिकाणी उमेदवारांची निवड झालेली आहे त्या ठिकाणी काही उमेदवारांची अद्यापही डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन बाकी आहेत, काही जणांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले आहेत मात्र समुपदेशन झालेलं नाही किंवा नियुक्ती मिळालेली नाही, तर त्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा नियुक्तीचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. त्यानंतर तीन नंबरची सूचना काय आहे बघा. दरम्यान समांतर आरक्षणातील पदे भरण्याची कार्यवाही करण्याच्या दृष्टीने प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे संबंधित विभागांचे अभिप्राय प्राप्त करून पदभरतीची कार्यवाही करण्याबाबत शासनाने परवानगी दिलेली आहे. बघा, जो convert round आहे ज्यामध्ये माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि खेळाडू या ज्या जागा आहेत या जागांवरती उमेदवार न मिळाल्यामुळे त्या त्या प्रवर्गाच्या सर्वसाधारण प्रवर्गाला या जागा रूपांतरित होण्यासाठी महाराष्ट्र शासनाने परवानगी दिलेली आहे. बघा, ही परवानगी जर विधान परिषदेची आचारसंहिता लागण्यापूर्वी जर मिळाली असती तर कदाचित त्याच वेळेस आपल्या या शिक्षक भरतीच्या निवड याद्या लागलेल्या असत्या. मात्र आचारसंहितेमुळे आणि ही परवानगी तेव्हा न मिळाल्यामुळे आपल्या कन्व्हर्टेड राऊंडला उशीर झालेला आहे. बघा, त्यानंतर काय पुढची सूचना आहे, त्यानुसार माजी सैनिक या समांतर आरक्षणातील पदे रूपांतरित करण्यास ना हरकत प्राप्त करण्यासाठी आयुक्तालयातील उपसंचालक यांनी संबंधित कार्यालयास समक्ष भेट देऊन प्रस्ताव सादर केला आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून जलद गतीने मान्यता देण्यासाठी विनंती केलेली आहे. बघा, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि खेळाडू या जागा तर कन्वर्ट होणारच आहेत, मात्र माजी सैनिकच्या ज्या जागा आहेत, माजी सैनिकच्या जागा कन्वर्ट होण्यासाठी सैनिक कल्याण बोर्ड महाराष्ट्र शासन यांची एन ओ सी म्हणजेच नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट प्राप्त करण्यासाठी आयुक्तालयातील उपसंचालक यांनी काय केलेलं आहे, सैनिक कल्याण बोर्डमध्ये काय केलेलं आहे, समक्ष भेट देऊन प्रस्ताव सादर केलेला आहे की आम्हाला माजी सैनिक जागा कन्वर्ट करून त्या जागा भरण्यास एन ओ सी सर्टिफिकेट देण्यात यावेत. बघा, त्यानंतर समांतर आरक्षणाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत शाळेतील शिक्षक पदभरतीची व्यवस्थ व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजेच काय, तर कन्व्हर्टेड round लावण्यासाठी जे एन ओ सी सर्टिफिकेट आहे ती मिळाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेतील म्हणजेच जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद व कटक मंडळातील ज्या जाहिरात जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत या जाहिरातीतील जी उर्वरित शिक्षक पदभरती बाकी आहे त्याच्या निवड याद्या या प्रसिद्ध करण्यात येईल. कोणत्याही अनधिकृत माहितीवर विश्वास ठेवू नये. बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल. बघा, याप्रमाणे आजच्या या दहा जून दोन हजार चोवीसच्या न्यूज बुलेटिनमध्ये या सूचना देण्यात आलेल्या आहेत. यानंतर मित्रांनो आपण दोन हजार सतरा shikshak bharti सद्यस्थिती काय आहे याविषयी माहिती पाहू. बघा, आपल्याला माहीतच आहे की दोन हजार सतरामधील माजी सैनिक जागेचा convert round हा अजून लागलेला नाही. तर बघा, दोन हजार सतराचा convert round लागण्यासाठी शासनाने परवानगी दिलेली आहे. मात्र दोन हजार सतराच्या शिक्षक भरतीवरती न्यायालयामध्ये स्टे आहे आणि हा स्टे असल्यामुळे दोन हजार सतराची शिक्षक भरतीमधील convert round लागण्यास अडथळा आहे. जोपर्यंत दोन हजार सतरामधील शिक्षक भरतीवरील स्टे उठत नाही तोपर्यंत दोन हजार सतराची convert राऊंडची यादी ही लागणार नाही. तर बघा, तर आता मग न्यायालयाची प्रक्रिया आता कुठपर्यंत आलेली आहे? तर बघा, मागे एका न्यूज बुलेटिनमध्ये शासनाने असं म्हटलं होतं की हा स्टे उठवण्यासाठी आम आम्ही शासनामार्फत कोर्टामध्ये सिव्हिल ॲप्लिकेशन दाखल करू आणि हा स्टे उठवू. मात्र बघा, त्यानंतर काय झालं मित्रांनो, कोर्टाला उन्हाळी सुट्ट्या होत्या आणि या उन्हाळी सुट्ट्या असल्यामुळे आणि कोर्टाची तारीख न मिळाल्यामुळे या हा स्टे उठलेला नाही. मात्र आता येणाऱ्या चौदा जून रोजी या दोन हजार सतरामधील भरतीवरती जो स्टे आहे त्या स्टेची सुनावणी, त्या केसची सुनावणी येणाऱ्या चौदा जून रोजी आहे. आणि आपण आशा करूयात की शासन हा स्टे उठवण्यासाठी चौदा जून रोजी सिव्हिल ॲप्लिकेशन दाखल करेल. जर शासनाने चौदा जून रोजी जर कोर्टामध्ये ही सुनावणी झाली आणि सिव्हिल ॲप्लिकेशन दाखल केलं तर हा स्टे उठू शकतो. आणि हा जर स्टे उठला तर दोन हजार सतराची convert राऊंडची यादीसुद्धा ही दोन हजार बावीसच्या convert round बरोबर लागू शकते. तसेच पन्नास टक्के मागासवर्गीय पद कपात जागेसंदर्भातही मित्रांनो कोर्टाची पुढील सुनावणी ही मिळालेली तारीख मिळालेली नाही. तर बघा मित्रांनो, दोन हजार सतराच्या संदर्भात ही सद्यस्थिती आहे.